आज एक मजेशीरच गोष्ट घडली, ती तुम्हाला मी पुढं सांगेल आता.
ये बघ मी या करून.
हा आर्यन माझा करायला आहे. काय झालंय, आता भाजी निवडत निवडत करणार आहे, तेव्हा सांगणार ती गोष्ट मी. मी वैशाली, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि तुम्ही सगळेजण कशा आहात? मी सगळे बरे आहे. I hope तुम्ही सगळे बरे असणार. आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. काय झालं माहिती आहे, आर्यू हा ना झोपलेला, आर्यन झोपला होता तो. आणि नंतर काय झालं, केव्हा पण तो उठला ना, नुसतं पहिली मम्मी म्हणतोय. अरे आरू काय म्हणतो? आरू
मम्मी.
मम्मी म्हणतोय आणि मम्मी मम्मी असं म्हणतोय. मग तो काय झाला आणि आज काय झाला, ते उठला ते उठला, मम्मी नाही म्हटला तो. आमच्याकडे दुपारी ना जेवण्यासाठी आमचं हे आले होतं, कामगार आला होता आणि तो गेला.
एक मिनिट थांब.
एक मिनिट थांबू कशाला? हा बर बर ये ये. आणि <laughs> एक मिनिट थांब म्हणून मला जाऊन टच करायला स्क्रीनला. आणि तो बरं बरं ठीक आहे रे आर्यू, धरू नको बाबा, इकडे ये.
थांब.
आला आणि मग त्याने तो काय केला, दुपारी जेवण केला आणि मग जाण्यासाठी तयार झाले. आणि हा काय म्हणून रडायला लागला म्हणजे, दादा माझा दादा, य दादा माझा दादा कुठे गेला म्हणून जोर जोरात जोर जोरात रडायला लागला माझा आर्यन. मग नंतर काय झालं, ते गेले.
दादा गेला.
हा मग हा हा?
डॉक्टर गेले. डॉक्टर गेले गेला.
हा मग मी त्याला सांगितलं डॉक्टरकडे गेलाय बाळा इंजेक्शन करायला, तो येतोय आणि असं म्हणून सांगितलं. मग
बोल ते तू.
हा मी थोडा आवरून बसले म्हणून बरं वाटतंय आणि फ्रेश पण वाटतंय जरा. मग सांगितलं तसं, बाळा दादा डॉक्टरकडे घेऊन सांगितलं. मग ठीक आहे म्हणून थोडा तो एक 2-3 मिनिटं रडला आणि मग तो झोपला. झोपल्यानंतर तो उठल्यावरती काय म्हटला मी, काय माझा दादा कुठे आहे? <laughs>
दादा डॉक्टर गेला तू गेला.
हा डॉक्टरकडे गेलाय,
चाचा गेला.
ताप आलाय त्याला, डॉक्टरकडे गेलाय, बरोबर तुझं. मग मी त्याला सांगितलं आणि परत हा येतोय येतोय नंतर येतोय म्हणून सांगितलं होतं, तुला काय लागतं तरी खाऊ घेऊन येतो म्हणून. विसरला नाही तो. दररोज तो मम्मी म्हणून उठणारा मुलगा आज तो उठल्यावरती मम्मी म्हणून रडणारा मुलगा तो तो दादा म्हणून रडला. त्यांची मेमरी किती एकदम शार्प आणि क्लीन असते, विसरत नाहीत ते कुठली गोष्ट. आम्हाला लक्षात राहत नाही, खरं ही मुलं विसरत नाहीत. अरे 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 तसं करायचं नाही, भाजी वेस्ट होते सोनू.
आणि सगळ्या कामामध्ये मदत करतो हा मला आर्यू. लाल भाजी निवडायला मदत करतो, ओट्यावरती तिथं चहा पावडर साखर घालतोय चहामध्ये, सगळी मदत करतोय हा मला. शुनू
असं
काय
कुठं?
कशाला उठ, सोड दे इकडं, ती मी सोडून देते ती पण. सोड इकडं, सोड कत्री दे बाबा, सोड. तो दादा कसं गेला रे? कुठं दादा कुठं गेला? कुठं गेला दादा?
डॉक्टर कुठं गेला?
इंजेक्शन करून डॉक्टरकडे गेले.
हो.
आणि त्याच्याबरोबर कोण गेले?
पप्पा.
त्याच्याबरोबर कोण गेले? कोण गेले त्याच्याबरोबर?
पप्पा.
पप्पा पण गेले वय. बर बर, गुड बॉय हाय आर्यू. हा <laughs> वाचलं. संध्याकाळच्या जेवणाची तयारी चला करायचं कसं, आणि पुढे तुम्हाला बघा इंटरेस्टिंग वाटेल कसं कसं. आणि आता लाल भाजी तिथं माझी संपतच होत आली, थोडीशीच बनवायची, अजून थोडीशीच कट करायची उरलेली आहे. आणि आता इकडं मी ही भाजी बनवणार आणि हा भात.
पप्पा.
ओ एकदम हे काढलं ना हातावरती तर पाण्याचा टिपका पडला माझ्या. आणि कांद्याची पात सुक्की मी ही जेवणाबरोबर खाल्ली होती दुपारी आणि एवढी उरली. सुक्की खायला छान लागते ना, मुळा कांद्याची पात असं छान छान गोष्टी ना. आता आर्यनना ना चिन्ह पाहिजे म्हणून तो रडत होता आणि चिन्ह माझ्याकडे होतं खरं, चिन्हाची परिस्थिती झाली होती अशी, तो चिन्ह चिन्ह म्हणून रडत होता. मग त्याला मी चिन्हाच्या ऐवजी बटाटा आहे ना तो भाजून त्याला दिला. तो थोडा भाजला पण नाही खरं, जसा चुल्लीमध्ये भाजतोय तसा भाजला नाही. हे बघा असा म्हणजे आतून अजून थोडासा भाजायचा होता तो. हे असं कच्च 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 थोडासं राहिलं, सालं सगळी निघून आली त्याची ही पूर्ण, खरं तो थोडंसं असं कच्च कच्च ते राहिलं. चुलीमध्ये वा टेस्ट किती मस्त असते ना चुलीमध्ये करायचं. हं, कांदा घालायचा, बटाटा घालायचा, मस्तपैकी भरीत होते चुलीमध्ये, मस्त लागते. पहिले आम्ही खात होतो चूल तिकडं आमच्या मम्मीच्याकडं तिकडं तेव्हा, आता बरेच दिवस झाले खाल्लं नाही, खूप म्हणजे बरेच म्हणजे बरेच. बघूया केव्हा टाइम मिळाल तेव्हा खायचं.
चला, आता इकडं हे भाजी होत आहे तिकडे मी इकडं आता कांदा, टॅमॅटो सगळं पटपट पटपट कट करून घेते. छोटीशी ग्रेव्ही करते, जास्त का नाही, फक्त थोडीशी अशी मी ग्रेव्ही करून घेते. जेवण घेतलं बनवून, आता सगळी भांडी ठेवायची. जेवल्यावरती थोडं जड जड वाटतंय, वेट लूज म्हणायचा म्हणायचा डबल खायचा असं व्हायलंय. चला, आता सगळी भांडी मी ठेवते आणि पटपट पटपट सगळी कामं आवरून घेते. आणि मग झालेले आहेत, आता टाइम भरपूर झालेला आहे बाबा. आता ओट्यावरचा पूर्ण पसारा आहे तो पटपट क्लीन करून घेते, पटपट क्लीन करून घेते, कारण आता जेवणाचा पूर्ण जेवण वगैरे करून झालेलं आहे. आणि एकदा जेवलं की पोटावरती भरपूर होत आहे. आता पटपट आरू कुठं जाणास? <laughs> चला भांडी घासून घेऊन येते मी, चला चलो घ्या भांडी घासून येते तिथून पटपट सगळी. आता संध्याकाळचं बेसिनमध्ये पाणी नसतं, बाहेर घासावं लागतंय मला पाणी. आता चालू करून आलोय मी तिथं, म्हणजे सेंटॅक्समध्ये पाणी आहे त्याचं, वर नाही आमची, खाली आहे तिथं. त्याच्यामध्ये आता मी सगळी भांडी तिथं नेऊन ठेवली थोडी, आता ही पण सगळी पूर्ण पटपट ठेवून घेते भांडी. सगळी भांडी पटापट ठेवली की मग काय घासायला बसलं तर फक्त 5 मिनिटं लागतात. खरं पहिला वाटतंय केवढी भांडी केवढी भांडी असं वाटतंय आपण तरी, बरोबर आहे ना? तुमच्याबरोबर जसं होतंय का सांगा. आणि चला पटपट मग मी ओटा पुसून घेते. ओटा वगैरे मग पुसून घेतला मग बरं होतंय, सकाळी एकदम फ्रेश असं वाटतंय आम्हाला. ओटा वगैरे असं पुसून घेतला, सगळा स्वच्छ करून घेतलं तर बरं वाटतंय. तरी फायनली ओ चल ओटा मस्तपैकी स्वच्छ करून घेते. मग थोडंसं पाणी मारून वायपर मारलं की झालं. काही पण असो, खरं संध्याकाळचं एक मात्र गोष्ट करावी, कितीही कंटाळा आला तरी बेसिन स्वच्छ करून घ्यावं. बेसिन स्वच्छ करून त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड घालावं, कारण त्याच्यामधून किटाणू तर येऊ शकतात. त्याच्यासाठी मी भांडी एखाद्या वेळी घासलो नाही तरी चालेल, खरं सिंक म्हणजे चांगलं करून ठेवते.
होय.
सिंक व्यवस्थित करून घेते.
दिवा टाकले आहे. अरे दिवा टाकले.
चला
डॉक्टर नाही. मस्त हो. डॉक्टर होय. डॉक्टर मस्त.
थोडंसं पाणी मारायचं, घासणीनं घासून मग वायपर मारून टाकायचं. झालं स्वच्छ आमचा ओटा.
हो. अच्छा केल्या. ओले ओले. हा.
सकाळी मग फ्रेश किचन, एकदम मोठा क्लीन.
हम्म. तुझं हे मोमो घे. मोमो घे.
सगळं आता हे बघा भांडी वगैरे सगळी पूर्ण घासून घेतली. आम्ही तिघ जण असलो तरी भांडी भरपूर होतात. आणि हे बघा सिंक असं क्लीन करून घेतलं आणि आता मी ना तोंड पिंड धुवून घेतलं. चला आता झोपायची तयारी. आणि जर इतर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आणि व्हिडिओ खरोखर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये येते, मी एंड करते. Bye bye, good night.